त्रिगुणी लस म्हणजे काय?
घटसर्प, डांग्या खोकला आणि धनुर्वात प्रतिबंधक लस एकत्र बनवलेली असल्याने ती त्रिगुणी या नावाने ओळखली जाते. त्रिगुणी लस टोचली जाते तर पोलिओ प्रतिबंधक लस तोंडावाटे दिली जाते.
त्रिगुणी लस म्हणजे काय?
घटसर्प, डांग्या खोकला आणि धनुर्वात प्रतिबंधक लस एकत्र बनवलेली असल्याने ती त्रिगुणी या नावाने ओळखली जाते. त्रिगुणी लस टोचली जाते. पोलिओ प्रतिबंधक लस तोंडावाटे दिली जाते.